राज्यातील पावसासंदर्भात आताची मोठी बातमी. मित्रांनो, आज 19 जून 2025 गुरुवार. जाणून घेऊयात आजच्या दरम्यान महाराष्ट्रातील नेमक्या कोणत्या भागांमध्ये सकाळी, दुपारी आणि रात्री दरम्यान पाऊस होणार आहे याविषयी. हवामान खात्याने दिलेल्या माहितीनुसार आज राज्यातील पावसाची सर्वात मोठी तारीख ठरणार आहे. लगेच आज येत्या काही तासांमध्ये महाराष्ट्रातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये वातावरणात अचानक मोठा बदल होऊन मोठ्या जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. तसेच सध्या महाराष्ट्रातील वातावरण काही भागात बदललेले आहे, काही भागात पावसाला देखील सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, सुरुवातीला सकाळचा अंदाज पाहिला असता सकाळच्या दरम्यान कोकण आणि उत्तर महाराष्ट्रातील काही भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल. तर आपण या ठिकाणी पाहू शकता, दुपारनंतर आणि रात्री पाहिले असता संपूर्ण विदर्भात आपल्याला वातावरण बदललेले पाहायला मिळेल. अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा, नागपूरच्या परिसरात मोठा जोरदार पाऊस आज रात्रीपर्यंत झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागांमधील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. त्यासोबतच मराठवाड्यात पाहिले असता छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात दुपारनंतर आणि सायंकाळी वातावरण बदलणार आहे. तसेच रात्रीपर्यंत मराठवाड्यातील बहुतांश भागांमध्ये आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, आज आणि उद्या 19 आणि 20 जून रोजी राज्यातील बहुतांश भागांमध्ये पाऊस होणार आहे. मात्र 21 जून ते 25 जून दरम्यान राज्यातील पावसाचा जोर ओसरणार आहे. पुन्हा एकदा मात्र मग 27 जूनपासून ते 7 जुलैपर्यंत राज्यात मोठा पाऊस या दरम्यान होणार आहे. त्यासोबतच मध्य महाराष्ट्रात पाहिले असता पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अहिल्यानगरच्या भागात देखील आपल्याला आज येत्या काही तासात मोठ्या पावसाला सुरुवात झालेली पाहायला मिळेल. यातील सोलापूरच्या भागात मात्र ढगाळ वातावरणासह हलक्या स्वरूपाचा पाऊस भाग बदलत होऊ शकतो. तर मध्य महाराष्ट्रातील इतर ठिकाणी जोरदार पावसाचा इशारा आज हवामान विभागाने दिलेला आहे. कोकणात मात्र आज रात्री आणि उद्या देखील आपल्याला मोठा ढगफुटी सदृश पाऊस झालेला पाहायला मिळेल. वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह पाऊस मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि त्यासोबतच कोकणाच्या इतरही आसपासच्या परिसरात मोठी अतिवृष्टी, विजांच्या कडकडाटासह पाऊस होणार आहे.
मित्रांनो, त्यासोबतच उत्तर महाराष्ट्रात पाहिले असता नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही परिसरांमध्ये आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस भाग बदलत आज येत्या काही तासांमध्ये म्हणजेच दुपारनंतर आणि रात्री झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपण कोणत्या भागातून हा व्हिडिओ बघत आहात हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.